अगं शास्त्रीला जेवण हवं सानी ना टाकी डाळ, केले साखऱ्याचे आळे वर गे तुपाचे पन्हाळ. अगं शास्त्रीला जेवण साखऱ्या गे टाकी ते दोन्हीचा, असा मजला पाहुणा शिशा गे भीमसिंग सोनीचा. अगं शास्त्रीला जेवण नग गे पुरण राडा, शास्त्री माझ्या मारजला डाळ दळून ना बुंदी पाडा. अगं शास्त्रीला जेवण मग लाळी सन भेंडे बाई, शास्त्री मपले महाराज आवडीन चना तोंडी लाई. अग शास्त्रीला जेवण बारा भाज्या ना छत्तीस चटण्या, बासुंदी माल पवा गुलाबजामुना तू पुन्हा घ्यावा. केल्या बारा भाज्या काय गे नाही निवड, शास्त्री माझ्या मारजला लई गे मुटक्याची आवड. मुटकी.
ऐकून टाकायचं.